Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
लोहारा येथे मोकाट कुत्र्यांनी घेतला 7 बकऱ्यांचा जीव. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील मुजीत रेहमान सलीम पटेल वय 35 वर्ष यांच्या गोट फार्ममधील मोकाट कुत्र्यांनी घेतला 7 बकऱ्यांचा जीव. मोकाट कुत्र्यांची दहशत, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गावात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक त्रस्त आहेत. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला असून मोकाट कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे करीत आहे. उपाययोजना केलेल्या नाही तर आज भटक्या कुत्र्यांचा वावर गावात चौका चौकात दिसून येत आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज लोकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे. लोहारा ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन गावातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी लोहारा गावातील सुदन नागरिक करीत आहेत. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
रहमान पटेल हे आमचे शेजारी आहेत घरांचे. मुजीब रहमान पटेल यांच्याकडे 3 एकर शेती आहे, अल्पभूधारक आहे. यांचे त्याच्या अल्पभूधारक शेती 3 एकर शेती असल्या कारणानं यांचा त्या शेतीच्या सोबत जोडधंदा शेळी पालनचा आहे. तरी गावातल्या मोकाट कुत्र्यांनी यांच्या 8-10 बकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. तरी शासनाने गावातल्या मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करून तरी बी यांना काही ना काही, जसं तहसीलदाराकडे माझी नम्र विनंती आहे की यांना काही यांना मदत मिळावी, कारण की हे अल्पभूधारक गरीब शेतकरी आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.